7 तारखेला खासदार साहेबांना आपण मतदान करत असताना आमचा त्यांचा कुणाचा चेहरा डोळ्यासमोर ठेवू नका. एकच चेहरा आपल्या डोळ्यासमोर राहू द्या की देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान होणाऱ्या व्यक्तिमत्वाला आपण मतदान करत आहात, मोदी साहेबांना मतदान करत आहात, हे समजून आपल्याला त्या ठिकाणी मतदान करायचं. आताच काकांनी एक विषय सांगितला, ताईंनी फार सुंदर त्याचं उत्तर दिलं. मला अभिमान वाटतो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा. इथं आपल्यापैकी तर बसले असतील मंगेश स्वामी काय, महेश दोघा कुठं निळ्या शर्ट मध्ये आहे, महेश स्वामी त्याचं नाव आहे. हा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा. जे काँग्रेसच्या उमेदवार आहेत खासदार साहेब, काँग्रेसच्या उमेदवार आहेत, त्याचा सख्खा भाचा आहे, पण तो इथं भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यासाठी आलाय. त्यांच्या घरातला आहे, त्यांच्या कुटुंबातला आहे. मग त्यांनी सांगितलं मी देशासाठी मतदान करणार आहे, मोदीजीसाठी मतदान करणार आहे. ही लढाई कोणा एका व्यक्तीची नाही, तर ही लढाई देशाची आहे, आपल्या सर्वांच्या सन्मानाची, स्वाभिमानाची ही लढाई आहे. असे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीने निर्माण केले. हे काँग्रेसवाल्यांचं कामच आहे, विषारी राजकारण करण्याचं काम हे लोक त्या ठिकाणी करत आहेत. आणि लातूरमधले तर फार पटीत आहे या बाबतीमध्ये. ज्यावेळेस उमेदवारी घोषित झाली, उमेदवारी घोषित झाल्यानंतर काय म्हटले हो इथले माजी पालकमंत्री अमित देशमुख, कसं चेकमेट केलं म्हटले संभाजीला. काँग्रेसची उमेदवारी दिली आणि काय म्हणतात, कसं चेकमेट केलं संभाजीला. आता व्यासपीठावर ताई बसले, एक ही दिया लेकिन कैसा दिया, झोप उडाली का नाही? ताई, त्यांची झोप उडाली तुम्ही आल्यापासून. मला वाटते कुठंतरी स्वित्झर्लंडचं तिकीट काढून गेले असतील. ही परिस्थिती आहे, हे दिसणार नाही. तर हे व्यक्तिमत्व या लोकांना असं वाटतंय की बाबा आपण खर तर काय विचार करून आपण या लोकांनी प्रचार करायला येतात मला कळत नाही. अरविंद म्हणतात ते बरोबर आहे, आपण विसरतो बऱ्याचदा. ताई, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो 16, 17, 18, 19. ज्यावेळेस निधी समोर यायचा, निधी वाटप करायचं होतं, तर मी समान पद्धतीने निधी वाटप करत होतो, सर्वांना समान पैसे द्यायचे, लातूरला तेवढेच पैसे, विरोधी पक्षाचे जेही आमदार असतील त्यावेळेस बसवराजजी पाटील साहेब होते, त्यांनाही विचारा आपण. छत्रपती शिवरायांचा आदर्श ठेवून काम करत होतो. ताटामध्ये एक भाकर असेल, समोरून येणार उपाशी असेल तर आपल्या ताटातली भाकर आधी त्याला द्यायची, त्याचं पोट आधी भरायचं आणि त्याच्यानंतर आपण जेवायला बसायचं. हे छत्रपती शिवरायांचा आदर्श होता आणि तो आदर्श ठेवून आम्ही काम करत होतो. आणि तसंच काम 19 नंतर सत्ता बदलली. इथं सगळे कॅमेरेवाले व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्या. लातूरमध्ये आपण जाऊन विचारा, लातूरच्या चारी बाजूचे रस्ते, काही लातूरच्या चारी बाजूचे रस्ते दुसरं तिसरं कुणी केलं नाही, जिल्ह्याचा पालकमंत्री असताना संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. एवढे मोठमोठे खाते होते यांच्याकडे, साधं त्यांना मुतारी लातूर शहरामध्ये बांधता आली नाही, ते मुतारी बांधण्याचं काम आपणच करून दिलं. त्यावेळेस लातूरवाल्यांना तिथं गेल्यानंतर आपण व्यापार बाजारात दाखवतो, हे त्यांना जमलं नाही. विकासाची भाषा करतात. शिवरामपाळ तालुक्याचे किती जण आहेत जरा हात वर करतात. शिवरामपाळ तालुका लातूरला जायचं म्हटलं कसं जावं लागतं? हा, जवळचा रस्ता कोणता आहे? जवळचा रस्ता बाबळगाव मार्गे आहे का नाही? पण जाता येतंय का? कशाचा विकास? ज्याला स्वतःच्या गावचे रस्ते करता येत नाही तो काय आमच्या गावाचं बघणार आहे? आम्ही मोठ खंबीर आहे. या मातीमध्ये ताकद एवढी आहे. विकासाच्या बाबतीत बोलतात, मला दुःख कोणत्या गोष्टीचं आहे ताई? म्हणजे मला खरंच या गोष्टीचं दुःख आहे. 3 वर्ष त्यांची सत्ता होती, त्यांनी ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. ज्या पद्धतीने विकासाच्या बाबतीमध्ये कानाडोळा केला, आज काँग्रेसच्या लोकांना आपल्याकडे मतं मागण्यासारखी आहे का? 3 वर्ष अमित देशमुख पालकमंत्री होते, 2.5 वर्ष काय दिलं सांगा? इथं शिवराजपाळचे मंडळी आहेत, औराचे कोण आहेत इथं? औराचे मंडळी जरा हात वर करा. इकडे तिकडे ताई, मी हात जोडले अक्षरशः. तुम्हाला आमचा जो विरोध करायचा विरोध करा, संभाजी पाटील यांना जो विरोध करायचा. मला अनेक जण म्हणतात काय तुमच्या दोघांचे भांडण, कशाचा वाद आहे? वाद कशाचा नाहीये, तुमच्या छोट्या मनाचा आणि छोट्या बुद्धीचा वाद आहे.
तुमच्याकडे संधी होती, मी हात जोडले डीपीडीसीच्या बैठकीमध्ये, खासदार साहेब तुम्ही साक्षीला आहे, काका मी त्यांच्यासमोर हात जोडले. कोविडचा काळ आहे, औरांचा दवाखाना मागे पडलाय, शिवरामचा दवाखाना मागे पडलाय, दवाखान्यामध्ये व्यवस्था नाहीये, तुम्हाला आमच्यावर जो राग काढायचा तो राग काढा, पण दवाखान्यासाठी लागणारा निधी द्या. एक रुपया दिला नाही त्या माणसाने, एक रुपया. काय अधिकारी आपल्याला इथे येऊन बोलायचा? या मतदारसंघामध्ये आल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जेवढे सत्कार शाली फेटे काढले तेवढ्याच तरी खडी टाकायची होती या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये. टाकली का हो खडी? कोणतं काम या लोकांनी केले? काहीच केलं नाही. आताची लढाई आज ह्या लोकांना मला विचारायचं, हे लोक आपल्याकडे येतात, 1.5 वर्षाची संधी मिळाली, 1.5 वर्ष ताई आपण आता आपली सत्ता सरकार आले, मंत्री नाहीये, देवणीचे कुठे आहेत? देवणीचे सगळेजण बघा, सर्व देवणीचे. मला सांगा, आपला जो मेन रोड आहे देवणीचा, ज्या दिवशी सत्ता आली तो रस्ता चालू होता का बंद केला का? यांनी चालू ठेवला का बंद केला? जे काम चालू होतं ते काम बंद पाडलं. बस स्टँडचं काम चालू होतं, बस स्टँडचं काम बंद पाडलं. आणि सत्ता बदलल्यानंतर रोड चालू झाला का नाही? पुलं झाले नाहीत, एकही नाही. आज देवणीमध्ये मी त्यांच्याकडे हात जोडून सांगितलं होतं की पावसाळ्यामध्ये 2 मुलं वाहून गेले होते, तिथं पूल लागणार आहे, काहीच केलं नाही. 1.5 वर्षाच्या आत एकही पूल शिल्लक येतो आपल्याकडे? झाले का नाही? सर्व पुलांचे काम चालू झाले का नाही? आज जे जे विकासाच्या बाबतीमध्ये, जे जे विकासाच्या बाबतीमध्ये करता येईल ते करण्याचा प्रयत्न करा. काही एवढी म्हणजे कमाल वाटतीये, कशावर राग काढायला पाहिजे हो? निलंगा शहरातले कुठे तिथं निलंगा शहरातले कोण कोण येतं हात वर करा. निलंगा शहराचे इथं सगळेच पाहिले निलंगा शहरात. आमचं 100 बेडचं हॉस्पिटल काम चालू आहे, कोविडचा काळ आहे. बाळासाहेब शिंगाडे आहेत का तिथे? बाळासाहेब शिंगाडे आमचे नगर अध्यक्ष. काही आम्ही दवाखान्यासाठी सतत पाठपुरावा करत होतो. पाठपुरावा करत असताना हॉस्पिटलच्या कामाला 1 रुपया दिला नाही, 1 रुपया. तुम्हाला विरोध करायचा ना, माझा विरोध करा, निवडणुकीमध्ये या बोला, पण 2.5 वर्षामध्ये तुमच्या हातामध्ये सत्ता असताना आपल्या मतदारसंघाला 1 रुपया दिला नाही.
निलंगा शहरामध्ये साधा खडी टाकले नाही. आपली सत्ता आली, सगळे रस्त्यांचे काम चालू झाले, पूर्ण मतदारसंघामध्ये रस्त्याचे काम चालू झाले. आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, विधानसभा पक्ष ज्यावेळेस तिकीट देईल निश्चितपणे सांगतो, कुणाला देणारे हा अधिकार माझा नाहीये, पार्टी ठरवल. पण 2024च्या विधानसभेच्या आधी एकही रस्त्याचं काम शिल्लक ठेवणार नाही, सर्व रस्त्याचे काम पूर्ण होतील हे मी आपल्याला सांगतो. हॉस्पिटल पूर्ण झाले. कोविडच्या काळामध्ये अरविंद इथे काही सर्व लोकांपर्यंत पोहोचून दवाखाना, रेशन, सगळं गोष्ट संकटाच्या काळामध्ये आले नाही. म्हणजे 2.5 वर्षात त्यांनी केलं काय? ताईंनी सांगितलं, बोलत असताना अरविंदला विचारले, अरविंद, निलंगा तालुक्याचा खारीचा वाटा असणारे 1 लाख मताची लीड, मग सिंहाचा वाटा म्हणजे काय हा प्रश्न ताईंनी अरविंदला विचारला. त्याचं उत्तर ताईंनी देतो, लातूर शहरातून मताधिक्य देण्याचं काम हा संभाजी पाटील करेल हे मी आपल्याला सांगतो. हा सिंहाचा वाटा असणारे खासदार साहेब, वाघाच्या जबड्यात घालीली हात, मोदीली जात, ही जात आमची, हे छत्रपती संभाजीराजेंचं वाक्य होतं. हे मी आपल्याला सांगतो, त्यांच्या जबड्यामध्ये हात घालून भारतीय जनता पार्टीला मताधिक्य देण्याचं काम आम्ही करणार आहे, हे वचन आम्ही आपल्याला देतो. ही भूमिका आमची असणार आहे. आम्ही तर इथं मताधिक्य देऊच देऊ, पण मताधिक्य तिथेही आणून देण्याचं काम आम्ही करू. हा विश्वास, हा निश्चय आमच्या. पण हे करण्यासाठी, आपल्या माणसाला बाहेर पाठवण्यासाठी, लढाईमध्ये लढाई सोपी नाहीये. ह्या लोकांकडे ताकद आहे, पैसा आहे, नाही ती गोष्ट लावण्याचं, विषारी प्रचार करण्याचं काम आहे. मला आपल्या सर्वांची परवानगी लागेल. आपण जर सांगितलं तर मी जाऊ शकणार आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर मला सांगितलं मंगेश पाटील येरोळलाच या म्हणून सांगितलं तर मी कसं जाईल बरं चाकूरला? हा, तुम्ही मला जरा खुल्लं करावं लागेल का? आपण येण्याच्या पूर्वी, आपल्या पक्षाने जबाबदारी आपल्याकडे देण्याच्या पूर्वी वातावरण उगाचच घोषित केलं. 3 दिवस झाले ताई, 3 दिवस. किती दिवस झाले आपल्याला येऊन? 3 दिवस झाले. वातावरण बदलले का नाही? चित्र बदललं का नाही? अहो, यांना अजून इलेक्शन आपल्या बाजूनी आहे, कारण उन्हाळ्यात दिवस इलेक्शन आहे, बरोबर आहे का नाही? 45 डिग्री मध्ये इलेक्शन होणार आहे खासदार साहेब. सशाचं पिल्लू बाहेर येऊ शकत नाही, वाघाचाच लागतो इथं.
असं 45 डिग्री मध्ये बाहेर फिरणारा कधी आपण मागं बसलो का? आपल्याला जेवायला मिळालं जेवण केलं, नाही मिळालं नाही, जशाला तसं 20 वर्षापूर्वी आपण जसं मला घडवलंय तसंच आजपर्यंत आहे का नाही? कोणता मी काही कधीच कुणाला दुखवलं नाही. माझ्या विरोधकांनाही म्हणतो, माझ्या विरोधकांनाही माझं आव्हान आहे, संभाजी पाटील यांनी जर कुणाला त्रास दिला असेल, माझ्यामुळे कुणाचा रुपयाचा त्रास झाला असेल, नुकसान झालं असेल, माझा अमित देशमुख यांनाही आव्हान आहे की तुम्ही दाखवा ह्या माणसामुळे रुपयाचं आमचं नुकसान झालं असेल, राजकारण सोडतो, घरी बसतो, आम्ही कधी कुणाला त्रास दिला नाही. दोन्ही हाताने जेवढी मदत करता येईल देण्याचं काम आपण करू. जिथं जिथं कोण आहे आमच्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा असं कधी पाहिलं नाही. येणाऱ्या प्रत्येक माणसाला कधी कुणाला दुखवलं नाही, येणाऱ्या प्रत्येक माणसाचा सन्मान केला. न कळत जर माझ्याकडनं काय झालं असेल तर तुम्ही मला माफ करा, पण कुणीही सांगा, माझ्या मागा किती जरी 4 माणसं असले, 25 माणसं असले, घोळका जरी असला, कोणताही माणूस येऊन माझा हात पकडून मला बाजूला घेऊन जाऊ शकतो का? कुणी मला थांबवलं नाही. तुम्ही बघितलं असाल, त्या एक भैया तुम्ही बघितले, ते भैया आमच्या निलंग्यात आले होते, कोविडचा काळ होता, गाडीतून उतरले. आपण त्या कोविडच्या काळामध्ये काय करत होतो, हाताला सॅनिटायझर मारत होतो, बरोबर काय? त्यावेळेस त्या गाडीतून उतरले आणि पुढे गेले, निलंगेकर साहेब वारले होते, त्यांना भेटायला, त्यांच्या घरी कुटुंबाला भेटायला आलते. आम्ही होतो बघितलं, तिथल्या लोकांनी सांगितलं की बाबा सॅनिटायझर हाताला नाही, गाडीला सॅनिटायझर मारले. म्हणजे एवढं जपायचं काम. आम्ही कोविडमध्ये कधी कोविड झाला, काय झालं, माझी तर परिस्थिती आपल्याला अनेकांना माहिती नाही, माझी परिस्थिती अशी होती, मला कधी मुंबईला जाऊन ऍडमिट केलं मलाही 2 दिवस कळालं नाही. पण ह्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी होता. त्या ह्याच्यातून माझा ते काय स्कोअर किती होता, 20 ला काहीतरी माझा स्कोअर होता. ते त्रास आहे का हो कधी कुणाला? आहे का खासदार साहेबांचा त्रास? खरंच सांगा. आणि सरळ सरळ माणूस, भोळा माणूस, नाहीतर लई अवघड असते हो. एक ग्रामपंचायतला आपण निवडून येतो त्यावेळेस माणसं कसे राहतात आहे का नाही? काही कमी जास्ती तो राजकारणातलं व्यक्तिमत्व नाही, ते व्यक्तिमत्व राजकारणातलं व्यक्तिमत्व नाहीये. काहीच माहित नाही. कुणी जसं त्यांना सांगितलं या गोष्टीप्रमाणे, जर राजकारणात मी त्यांना काय म्हणत असतो, ताई, मी त्यांना एकच सांगत असतो की चुकूनही आमच्या राजकीय लोकांचा स्पर्श तुम्हाला होऊ देऊ नका. आणि ते त्यांनी 5 वर्ष पाळलेलं आहे. राजकीय म्हणजे फार हे असतं, त्यांनी त्याच्यापासून लांब राहिले आणि कुठेही कुणाला त्रास होईल अशा प्रकारचं कोणतंही काम त्यांच्या हातून झालं नाही. कोविडच्या काळामध्ये एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिगत मदत त्यांनी स्वतः किचन चालू केलं. रोजचे 5000 लोकांना, म्हणजे कोविडच्या काळामध्ये काही यांच्याकडे सत्ता होती, आमदार होते, कारखाने होते, त्यांनी साधं प्लेटवर राईस पण कुणाला खाऊ घातले नाही, पण रोजच्या 5000 लोकांना भोजन देण्याचं काम एकटे हे सुधाकरराव शृंगारे त्या ठिकाणी करत होते. संकटाच्या काळात, अडचणीच्या काळामध्ये हे व्यक्तिमत्व आपल्या सोबत उभा टाकलेलं आणि आम्ही तर त्यांच्या सोबत आहे, ताकदीने. खासदार साहेब, आम्ही सर्वजण मिळून तुम्हा सर्वांच्या साक्षीने त्यांना शब्द द्यायचा का नाही आपण? एकदा सगळ्यांनी जोरात आवाज, त्यांना शब्द देऊ का नको? खासदार साहेब, तू रेकॉर्ड करतोयस, रेकॉर्ड करून घे. मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक मताधिक्य देणारी विधानसभा जर कोणती असणार आहे तर ती निलंगा विधानसभा मतदारसंघ असणार आहे. आणि दिलेला शब्द आम्ही पूर्ण करतो. खासदार साहेब, गेल्या वेळेस परिस्थिती कशी होती की सर्वजण म्हणायचे, ज्या दिवशी खासदार साहेबांना उमेदवारी मिळाली काका, त्या दिवशी आपण होता, ग्रँड हॉटेलमध्ये पहिली बैठक झाली होती, त्या दिवशी आपण सर्वांनी सांगितलं 3 लाख मताधिक्याने आम्ही निवडून आलो. मग नंतर मतदान झालं, मध्ये कालावधी होता, लोक त्यांना काही ना काही सांगायचे, कोण यायचं 40,000 येऊ म्हणायचं, कोण म्हणायचे 25,000 येतील, कोण म्हणायचं सीट धोक्यात आहे म्हणायचं. खासदार साहेब, मतदान झाल्यापासून, मतदान तुमची उमेदवारी घोषित झाल्यापासून मतदानाच्या काउंटिंग होऊपर्यंत एक माणूस होता तो तुम्हाला सतत म्हणायचा की तुम्ही 3 लाख मताधिक्याने येणार. कोण होता तो? फक्त मी म्हणायचो. तुम्हाला आठवते का आपण घरी एक बैठक घेतली होती काउंटिंगच्या आधी? कोणीतरी एका ज्योतिषांनी सांगितलं होतं की लातूरची जागा अडचणीत आहे. होता ना ज्योतिष कोण तर म्हटला, आणि मला येऊन सगळ्या सकाळ सकाळी फोन, भैया त्या कोल्हापूरच्या ज्योतिषींनी सांगितले की लातूरची जागा अडचणीत आहे, अडचणीत आहे, आपली जागा निवडून येणार नाही.
मी त्यांना त्यांचाही फोन आला साहेब, त्यांनी मला फोन केले, त्यांनी मला पाठवले ते मेसेज लगेच. साहजिक आहे, वाटलं मनामध्ये धगधगी वाटलं. साहेब, माणसाचं भविष्य या तळा हातावरच्या रेषा बनवत नाही, त्याच्या मागचं जे मनगट आहे ना, ते मनगट त्याचं भविष्य बनवत आहे. आणि हे मनगट या निलंगा विधानसभेचं एवढं मजबूत आहे की यांनी आपल्याला शब्द दिलाय. ते दोन्ही लातूरच्या त्यांनी एकत्रित ताकद लावत्या, त्यांना इथं पण इथं त्यांनी ताकद लावता येणार आहे का निलंगा विधानसभेमध्ये? काय संबंध त्यांचा? सुरांपा देवणी निलंगा काय केलं आल्यावर विचारा, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला विचारा, खरंच काय केलं म्हणावे, का मतदान काका म्हणल्यासारखं काय केलं ते तरी सांगा. या त्यांच्या काळातल्या 2.5 वर्षात काय केलं ते तरी सांगा. आमच्याकडे एखादा कमी जास्त झाला तर तो करण्याचा प्रयत्न केला का नाही? प्रत्येक गावामध्ये निधी देण्याचा प्रयत्न, प्रत्येक गावाच्या विकास कामाला प्राधान्य देण्याचं केलं. या लोकांनी काहीच केलं नाही, ते मतदान मागायला येत आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे, आपल्याला पक्षाने दिलेली जबाबदारी आहे लातूरची, तुम्हाला सर्वांना तुमचे लातूरमध्ये आता भैयाला लातूरची जबाबदारी दिली आहे म्हणून तुम्ही लातूरला यायचं आणि प्रचार करायचा असं नाही करायचं. सगळ्यांनी फोन करायचे लातूरचे आपले जेवढे पाहुणे रावळे असतील की बाबा भाजपला करा, मोदीजींना करा, शिंगारे साहेबांना करा. तुम्हाला जर मतदारसंघ सोडून कुणी जाणे नाही, तुमच्या गावातले ज्यांच्या ज्यांच्या गावातले मुलं फौजी आहेत किंवा त्यांच्या गावामध्ये कोण माजी सैनिक आहेत, सैनिक असणारे त्यांच्या गावातले मुलं सैनिक असणारे आहेत का नाही सैनिक? गावामध्ये बैठक घ्यायची, सगळ्यांनी एकत्रित यायचं आणि त्या आपल्या सैनिकाला फोन लावायचं. तिथं जो तिथं बॉर्डरवर असेल त्याला फोन लावायचं, स्पीकरवर फोन टाकायचा, स्पीकरवर फोन टाकायचा आणि त्याला प्रश्न विचारायचा की 7 तारखेला मतदान आहे, आम्ही कुणाला मतदान करायला पाहिजे तू जरा आम्हाला सांग. त्याचं उत्तर काय राहणार आहे सांगतो. आणि का आम्ही मतदान करायचं हे दोनच प्रश्न विचारायचं की कुणाला मतदान करायचं आणि का आम्ही मतदान करायचं. काही त्यांचं उत्तर काय येणार माहिती का? मी स्वतः एक्सपेरिमेंट केलंय. तो सैनिक काय सांगेल, कुणाचं नाव घेणार तो सैनिक? त्यांनी एकच नाव घेणार, माननीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करायला पाहिजे. त्याचं कारण काय विचारलं तुम्ही तर तो काय म्हणणार माहितीये का?
की पूर्वीच्या काळामध्ये पाकिस्तानहून गोळ्या चालायच्या आणि इथं सैनिकांना आम्हाला परवानगी घ्यायची असेल तर आम्हाला दिल्लीला विचारावं लागायचं की आम्ही पुढं काय करायचंय. आता पाकिस्तानहून जर एक गोळी आली तर आम्हाला बॉम्ब टाकण्याचा अधिकार दिलेला आहे. कुठं हमले झाले का हो? कुठं झाले आपल्या देशात हल्ले? नाही. आपला देश सुरक्षित आहे. आपला देश फक्त त्यांच्यामुळे सुरक्षित आहे आणि त्यांचं मत हे फार महत्वाचं आहे. काय केलं मोदी साहेबांनी म्हणतात राम मंदिर याच्यापेक्षा काय असतं? आस्था आहे आपली. इंग्रजांनी आपलं राज्य कसं केलं? आपली आस्था मोडली. हे आस्था मोडण्याचं काम ज्या पद्धतीने केलं, परत ही आस्था उभा करण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलं. मला एक सांगा, एक मतदान हे प्रभू रामाच्या चरणी तरी आपण देऊ शकतो का नाही? ज्यांना ज्यांना वाटतंय की प्रभू रामाच्या चरणी आम्हाला मतदान द्यायचंय, त्यांनी एकदा हात वर करा आणि एकदा आपण सर्वजण मिळून घोषणा करू, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.